Hey guys, good evening and welcome to my new vlog. तर आता गाईज वाजलेले आहेत दुपारचे चार आणि आता मी आंघोळ करून फ्रेश तेन झालेलो आहे. आणि आता उठलो होतो साडे साडेतीन पावणे चार वाजता जाग आली होती आणि मग आता उठून आंघोळ तेन झालेले आहे. पण आता तर काय भूक लागली नाही, कारण का सकाळी तर नाश्ता फुलपेट केला होता मी. तर आता बघेन पाच वाजता कुठेतरी बाहेर जाईन खायला, नाहीतर रूमवरती सात वाजता रूममेट्स येतील, शुभम तेन येतील. मग शुभम तेन आल्यानंतर मग आपण काहीतरी रूमवरती राईस तेन काहीतरी बनवू आणि मग परत ॲज it is night शिफ्टला जाऊ नऊ वाजता. काल मी गाडीवरून गेलो होतो, पण आज बसनं जावं लागणार आहे. तर आज बघूया, ब- आज तुम्हाला दाखवतो बसमध्ये किती गर्दी राहते आणि काय राहते, आणि तिथून पुढे मग आपण night shift कंटिन्यू करणार आहे. तर चला, आता तर वेळ आहे आपल्याकडे, तोपर्यंत आता बघूया काहीतरी करायचं. आणि आता निवांत आता आ- असं टायमिंग झाले की आता या वेळेला जागच येते. आता झोपायचं म्हणलं तरी झोप लागत नाही, म्हणताना म्हणलं आवरून बसूया. तर गाईज आता वाजलेले आहेत आठ आणि आपल्याला दहा वाजता निघायचं आहे. आणि अजून रूमवर कोणीच आलेलं नाही, मी एकटाच रूममध्ये आहे आता. शुभम म्हणाला होता की तो येतो लवकर, पण तो काय आला नाही. म्हणताना मग एकट्याला राईस बनवायला पण खूप कंटाळा येतो. आता उद्या बघेन. आज तर काय मी डिसाईड केलेलं की आज काय राईस बनवणार नाही, आज सरळ जाईन कॅन्टीनमध्ये. आज कॅन्टीन चालू असतं, सोमवार आहे त्यामुळे कॅन्टीन चालू आहे. कॅन्टीनमध्ये जाईन, निवांत कॅन्टीनमध्ये जेवेन आणि मग काय असेल ते बघेन. आणि आज अं, पहिलाच दिवस होता आणि झोप पण अपूर्ण झालेला आहे, लवकर उठलेलो होतो मी आज, त्यामुळं कंटाळा आलेला आहे खूप जेवण बनवण्यासाठी. त्यामुळे आज काय जेवण बनवणार नाही, राईस तेन काय बनवत नाही. आता सरळ जाणार ऑफिसमध्ये आणि ऑफिसमध्ये जाऊन मग कॅन्टीनमध्ये जेवणार जे काय. तर आता आठ वाजलेले आहेत, आता मी त्यानंतर रेडी होतो, टायमिंग झालं की आपलं, आणि मग त्यानंतर ना ऑफिससाठी निघूया आपल्या नेहमीच्या प्रमाणे. बस स्टॉपवर मला मी भेटतो साडे बरोबर नऊ नऊ नंतर. आता मी रेडी झालेलो आहे ऑफिसला जाण्यासाठी. काल टी शर्ट घातला होता, पण काल एवढी थंडी वाजत होती काय विचारू नका ऑफिसला जाताना. आणि काल तर बाईकवरून गेलो होतो, त्यामुळे जास्त थंडी वाजत होती. म्हणताना आज मी एक जॅकेट घातलेलं आहे. I hope ह्यातून ॲटलिस्ट आज तरी थंडी वाजणार नाही. आज बघूया, नाहीतर मग उद्यापासून अ, काय काय असं ना आपल्याला जर्किन घालून जावंच लागेल. आज ट्राय मारू शेवट हा की यातून थंडी वाजते का नाही. जाऊ, आता रेडी झालेलो आहे, आता इथून आपण निघू सरळ बस स्टॉपवरती जाऊ. गाईज आता मी पोहोचलेलो आहे बस स्टॉपवरती आणि आता बसची वाट पाहतोय. अजून तर काय बस आलेली नाही, आता कधी येते बघतोय. मग बस आली की बस कॅचअप करेन, मग सरळ ऑफिसला जाईन. मी आहे आणि माझ्यासोबत निखिल सुद्धा आलेला आहे. मी आणि दोघं निखिल आज नाईटला आहे. तर बघूया आता बस किती वाजता येते. फायनली एकदा बस भेटली. ही बघू शकता, ही आहे ए सी बस आणि पूर्णपणे जाताना आज खाली होती, त्यामुळे आपल्याला बसायला पण सीट मिळाली. आता काहीच बसमधून आम्ही उतरलेलो आहे आणि आता चाललेलो आहे ऑफिसकडे. आता ऑफिसमध्ये जाईन पहिला, आणि मी अजून जेवलो नाही, आज कॅन्टीनला जेवणार आहे. तर पहिला जाईन, मेल चेक करेन, काम असतील ते निपटून घेईन, मग कॅन्टीनला जेवायला येईन. मग आज कॅन्टीनला बघू काय मेनू आहे. मग जेवून झाल्यानंतर ना आपण रात्री आम्ही एकदा नाश्ता करायला येतो. काल कॅन्टीन बंद होतं म्हणताना नाश्ता काय जमलं नाही, पण आज कॅन्टीन चालू आहे त्यामुळे आज नाश्त्याला येऊ. पण बघू आज नाश्त्याला काय मिळतंय रात्रीचे दोन किंवा तीन वाजता.
त्यावेळेला बघू. तर चला, आता जवळ ऑफिसच्या गेट जवळ आलेलं आहे, तर जाऊ आणि काम. तर गाईज, मी आता डिनर करायला आलेलो आहे. मी घेतलेलं आहे पॅटीस आणि दाल राईस, एवढंच आता खाणार आहे. भूक पण लागलेली होती म्हणताना आता स्नॅक्स पण घेतलेलं आहे. आता हे व्हेज पॅटीस. ओके, चला गाईज, मस्तपैकी एन्जॉय करूया. पूर्ण बघू शकता, पूर्ण कॅन्टीन खाली आहे. तर गाईज, आता जेवण करून झालेलं आहेत आणि रात्रीचे वाजलेले आहेत बारा. आणि आता थोडं आम्ही थोडं बाहेर चाललेलो आहे, एकाला आईस्क्रीम घ्यायचं आहे. म्हणजे आता आईस्क्रीम आता आम्हाला मिळते का नाही ते आम्ही चेक करू. आणि आता ज- बारा वाजलेले आहेत, नवीन दिवस चालू झालेला आहे, पण आपल्यासाठी दिवस नाही, सगळे एकच आहे. चला आता जर जाऊ याला जवळच्या त्या शॉपवरती, तिथं बघू शॉप ओपन आहे का नाही, आणि नसेल तर मग ॲज it is परत येऊ ऑफिसमध्ये आणि काम करायला सुरुवात. काहीच आता आमचं नशीब चांगलं आहे, रात्रीचे बारा वाजता हे आईक आईस्क्रीमचे दुकान आम्हाला भेटले आणि आम्ही आता घेतलेलं आहे चोकोबार आणि बाकीच्या मित्रांसाठी पण आईस्क्रीम घेऊन चाललेलं आहे आता. हो, आईस्क्रीम घेतलेला आहे. चा आता जाऊया ऑफिसवरती मस्त. सकाळचे पाच वाजले होते म्हणून आम्ही पॅन्ट्रीमध्ये येऊन चहा बनवला आणि चहा आणि बिस्किट खाल्लो मस्तपैकी. काय झोप तेन ला या लागलेली सारखी सारखी म्हणताना म्हणलं चहा बनवूया. आणि हे बघू शकता, हे सगळा बाहेरचा व्ह्यू. तर आता night shift संपलेली आहे आणि आता मी जस्ट बाहेर पडलेलो आहे आणि इथून मला जायचं आहे आता बस स्टॉपवरती आणि बस पकडायची आहे. आणि आज तर एक सीन झाला असंच, अशी म्हणजे झोप तर नाही, झोप आली की मी चेहरा धुवून येतो, पण आज अं, झोपेच्या वेळेला बरोबर एक इश्यू आला. अं, बरं झालं झोप पण गेली आपली त्यानंतर आणि इश्यू नंतर ना रिझॉल्व झाला. पण त्यावेळेला पूर्ण हालत पूर्ण आता खराब झालेलं आहे, पूर्ण डोळ्यातून पूर्ण अशी झोप आलेलं आहे. कधी एकदा रूमवर जातोय ना असं झोपतोय असं झालेलं आहे. तर रूमवर जाईन आणि डायरेक्ट झोपेन. आता तर बाहेर आलेलं आहे आणि मॉर्निंग झालेलं आहे, एकदम फ्रेश फ्रेश वाटते. यावेळेला माणसं कामाला येतात, अं, फिरायला त्यांना जातात, हे जातात. आणि मी आता परत चालू आहे रूमवरती झोपायला. आता बस स्टॉपवरती पोहोचलेलो आहे आणि आता बस पण आलेली आहे. आता बस पकडून आता जाणार सरळ रूमवरती. तर आता जस्ट उतरलेलो आहे ठाणे महानगरपालिका स्टॉपवरती आणि आता इथून आपण जाणार आहे नाश्ता करायला. कालच्याप्रमाणे नाश्ता करणार, मग रूमवरती जाणार. तर चला, आता जस्ट उतरलेलो आहे. हा आहे कचराले तलाव, तुम्हाला माहिती आहे. आणि सकाळचा व्ह्यू पण असा भारी आलेला आहे ना, सनलाईट असं चेहऱ्यावरती पडतं आणि झाडे आहेत थोडी आणि थंडी थंडीचा मोसम चालू आहे आता, थोडी थंडी वाजते, थोडं ऊन येतं, त्यामुळे एकदम भारी वाटतं सकाळी उठायला. पण आपल्याला आता सकाळी जाऊन झोपायचं आहे, कारण का आपण नाईट केलेलं आहे. त्यामुळे चला तर जाऊया, पहिला नाश्ता करूया, नंतर रूमवर जाऊया, मस्तपैकी झोपूया. आता जस्ट नाश्ता करून रूमवरती पोहोचलेलो आहे आणि मी कपडे तेन बदलून आवरलेलो आहे. फ्रेश काय झालो नाही, कारण का आता फ्रेश झालो तर परत झोप जाईल म्हणताना.
जस्ट फक्त मी कपडे बदललेले आहेत, आता डायरेक्ट झोपणार, मग उठल्यानंतर आंघोळ करणार. आणि जसं की बोललो की दुपार असं सकाळचे पहाटे पहाटे जसे तीन चार वाजता ना अशी उडी झोप येते, कोणताही कोणीही असू दे, तीन चार वाजता जी झोप येते ना ती कोणीही आवरू शकत नाही. त्यावेळेला मी काय करतो, एक एकदा जाऊन मस्तपैकी तोंड धुवून येतो, परत आलो की आणि अर्धा तास बसले की आणि झोप यायला चालू होते, परत जावा परत तोंड धुवा. पण आज इश्यू आला होता बरोबर, आणि ते इश्यू आल्यामुळे पूर्ण झोपच उडून गेली. मग नंतर ना इश्यू सॉर्ट आउट व्हायलाच खूप टाईम झाला आणि मग आपली शिफ्ट पण संपली. शिफ्ट संपली पण इश्यू नाही संपला, हँडओव्हर देऊन आलेलो आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच व्हिडिओ घेऊन. Thank you so much for watching. Bye.